नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील बनाना हाऊस टीश्यू कल्चर केळी रोपांच्या काही बागा तुम्ही बघतच असता. ही बाग जी आहे ती तीन महिने पंधरा दिवसांची बाग आहे आणि शेतकरी आहेत स्वप्नील वामन महाजन, गाव आहे हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आणि ह्यात साडेतीन महिने चार महिन्याच्या हिशोबामधले काय प्रयत्न आहेत ही या त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे. सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता.
स्वप्नील वामन महाजन, राहणार हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हम्म. बर, ही रोपांची जी बाग दिसते ती किती बाय किती अंतरावरती आपण लावली?
आम्ही पाच बाय साडेपाच अंतरावर लावलेले आहे.
लागले हां, साडेपाच आहे.
नडी आमची पाचवर आहे आणि दोन झाडांच्या मधील अंतर साडेपाच फूट.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, रोपांची संख्या किती बसलेली आज?
आमच्या अठ्ठावनशे रोप बसले आहे,
अठ्ठावन्नशे, म्हणजे पाच हजार आठशे आठशे.
पाच हजार आठशे.
बरं, आता सुरुवातीपासून सांगा, तुमच्याकडे सगळं क्षेत्र किती एकूण तुमच्याकडे?
आमच्याकडे तीस एकर जमीन केली मी बाहेरचे.
बर
मी नफापटीने जमीन करणारा माणूस आहे.
बर
मग ते आता ह्या एक तीन एकर क्षेत्रावर लागवड लागवड केली आम्ही.
बर. स त्यात आत्ता तुमच्याकडे कुठली कुठली पिकं करता तुम्ही त्यात?
आम्ही पपई, केडे आणि कपाशी लागवड करतो.
हम्म. कपाशी.
कपाशी
आणि हे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रात पूर्वी काय होत?
याच्या अगोदर आम्ही सीताफळ लावलेले तिथे आणि सीताफळ काढून टाकले, आम्ही केळीला लागवड केली.
बर. हां, मग ते सीताफळ काढल्यानंतर काय काय प्रोसेस केली थोडी सांगा ना, म्हणजे कसं कसं केलं?
सीताफळ काढल्यानंतर माती टाकली आम्ही, ना माती टाकली ते नागटी केले, रोटो मारला आणि नंतर आम्ही ऑगस्ट बावीस ऑगस्टला काटा पाडून रोपांची लागवड केली.
हां हां बर. रोपांची लागवड करताना आपण शेणखताचा काय वापर?
नाही, शेणखत नाही वापरत.
हम्म. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. काय असतं की एखादं बागायती पीक ज्यावेळेस असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, वर्षानुवर्ष जी एखादी बागायती बाग असेल तिथं त्यांनी शेणखताचा वापर भरपूर केलेला असतो, बरोबर? तुम्ही सीताफळाला काही कमी केलेलं नसेल.
ना, सीताफळाला टाकलं.
हा, मग तेच ना विषय. मग त्या हिशोबाप्रमाणे जर एखादी बागायती बाग असता त्यामध्ये शेणखताचा वापर हा पहिल्या वर्षी नाही केला तरी काय हरकत नाही, कारण आज जी दिसते शेणखत टाकलेल्या बागा अशा दिसत नाही, म्हणजे टाकून असं दिसत नाही, अशा पद्धतीची बाग दिसते.
हो,
आणि तरी किती वर्ष सीताफळ होतं बागेत या जमिनीत?
तीन वर्ष होता.
तीन वर्ष. म्हणजे तीन वर्ष प्रत्येक वेळेस तुम्ही त्याला न्यूट्रिशन किंवा खतं बितं टाकलेलीच आहेत, ते काय वाय ते काय कुठे गेलेले नव्हते.
हा, दूर देत गेलो आम्ही त्याच्यात. हो, खत टाकत गेला. नाही,
तर अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि ह्यामध्ये एक टोटल पाच हजार आठशे रोपांना काय खतं असतील, आतापर्यंत रासायनिक खताचं किती मात्रा दिलेली?
पाच हजार आठशे. आम्ही तीन लागवड केल्यानंतर पण आठ आठ दिवसाच्या नंतर तीन टिचिंग केल्या, एक वेळेस पोंगाई भरणी केली आहे.
हम्म. हम्म.
तर तीन आम्ही रासायनिक खतांचा डोस दिलेला आहे.
हम्म. हम्म.
पहिल्या डोसमध्ये आम्ही नऊ चोवीस चोवीस घेतला होता.
हम्म.
नंतर युरिया पोटॅश निमोनी बँड आणि कॉम्बो किट घेतला होता.
हम्म. हम्म.
नंतर नऊ चोवीस चोवीस
हम्म.
एक नऊ नऊ चोवीस चोवीस सल्फर असे तीन डोस केले.
तर हे डोसेस झाले. त्याच्यानंतर आता हा जो प्रकार दिसतोय मल्चिंगचा, तो मल्चिंगचा प्रकार काय आहे आणि कशासाठीचा विषय काय?
आणि फक्त नडीवर एक म नडीवर मल्चिंग टाकतो, हाफ मल्चिंग म्हणतो आम्ही त्याला.
हां हां हां
हिवाळ्यात फक्त त्याचा आम्हाला फायदा होतो हिवाळ्यात थंडीपासून.
ते काय होतं त्याने?
मुळात अपटेक जरा चांगला होता.
बर.
हो,
आणि गवत?
आणि गवत तर कमी होतंच मल्चिंगमुळे.
हो, बाकी तर तुम्ही आत्ता मला वाटतं निंदणी केलेलीच आहे इथं दिसते तुम्हाला पूर्णपणे.
हो, निर्णय घेतला.
एक जनरली सांगा, एक खर्च ह्या बागेला किती रुपयापर्यंत आला असेल एवढ्या दिवसात आत्ता लागवडी? अजून तर काय साडेतीन महिने झाले समजा, किती रुपयापर्यंत खर्च आला
हो, एक लाख रु एक लाख वीस हजारपर्यंत आम्हाला खर्च आलेला आहे आतापर्यंत टोटल.
टोटल पाच हजार आठशे रुपयांना?
हो, पाच हजार आठशे.
आणि जनरली आता तुम्ही काही नवीन नाही, जुने शेतकरी.
हं. हो.
आजची झाडाची वाढ जरी बघितली तुम्ही तरी मी म्हणतो मोठं नाही बोलायचं आपल्याला, कमीत कमी उत्पन्न तुम्हाला असं किती वाटेल की बाबा ह्या पाच हजार आठशे आठशे मधून मला एवढा क्विंटल, एवढा टन, टनामध्ये सांगितलं तर बरं होईल, टन एवढा एवढा टन माल मला निघेल किंवा मिळेल, हे कसं वाटतं तुम्हाला?
नाही नाही. हां,
किती निघेल असा अंदाज आहे तुमचा?
नाही, आता ते पुढं आता तर सध्या बागाची कंडिशन चांगली आहे, अंतरी चांगले आहे, बुंदा व्यवस्थित होतोय.
हम्म. आपण मिनिमम वीस बावीस किलोची, पंचवीस किलोची रास ह्या ह्या हिशोबानं जर म्हणलं अपेक्षित.
हा, आम्हाला पंचवीसची रास अपेक्षित याच्यापासून. हां, पंचवीस त्याची म्हणजे क्वालिटी चांगली आहे आतापर्यंत तरी.
म्हणजे जनरली पण मी काय म्हणतो, हां जनरली हम्म, हम्म, हम्म.
याच्यापेक्षा मागच्या वर्षी आमचा आहे ना या असा नव्हता, होता चांगलाच, पण मग आम्हाला वीसच्या म्हणजे पंचवीस पंचवीसचीच रास पडली आम्हाला शेवटपर्यंत.
त्याच पद्धतीनं पडेल, कारण जे काय आता आता इथली कंडिशन जी दिसते म्हणजे first impression is last impression.
हो, हां, हो हो, बरोबर.
तुम्ही बघा कुठल्याही पिकामध्ये एकदम पहिल्या पहिल्या इम्प्रेशन मध्ये सुद्धा चांगलं आहे, हा थांबला नाही तर ह्यामध्ये थोडासा तो एक भाग असतो, त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा होईल अशा पद्धतीनं.
म्हणजे नाही, लागवड केली तेव्हापासून जोरात चालू आहे, थांबला नाही.
पण जनरली मी काय म्हणतो, एक साधारणतः कमीत कमी सांगू वीस किलोनं जरी रास पकडली तर तुम्हाला किती उत्पन्न निघेल वाटतं?
हो,
काय म्हणतो, कडे कोपऱ्याला तीनशे रोपं सोडून दिले, पाच हजार पाचशेच धरू, तरी पण किती उत्पन्न माल?
हं, अकरा टन तरी, हा, एकशे दहा टन मला अपेक्षित आहे आम्हाला. हो,
आणि जनरली तुमच्या हिशोबाप्रमाणे एक सरासरी काय रेट सापडतो तुमच्या इकडच्या भागातला, इकडचा जो आता माहित नाही मला एक तरी दोन हजार म्हणलं तर वीस रुपयाप्रमाणे, वीस रुपये म्हणजे एक खर्च वजा जाता किती लाखापर्यंत उत्पन्न या बागेतनं मिळेल असं एक अंदाज.
हा, दोन हजारपर्यंत सापडतो आम्हाला. हा, वीस रुपये वीस रुपये किलो. तर बावीसचा जर झाला होतो असा अकरा टन दोन, हा हा वीस पर्यंत होईल तो.
वीस धरा, कमीत धरा, मुद्दाम म्हणजे हे बघा मोठं कॅल्क्युलेशन नकोच आहे, पूर्ण रेट एकदम खाली धरू आणि उत्पन्न सुद्धा एकदम खाली धरू, तरी पण ही बाग माझ्या मते एक सगळा खर्च जाऊन दहा एक लाख रुपये तरी राहील सहजासहजी खर्च जाऊन म्हणतो मी.
हो ना ना, बरोबर. नाही, हा, हो, दहा लाख रुपये तरी. हो, सहज सहज. हो हो, सगळं.
तर अशा पद्धतीची ही बाग आहे स्वप्नील महाजन यांची. आणि हे सगळ्या व्यवस्थापनामध्ये एवढ्या एक तीन साडेतीन महिन्यात नैसर्गिक आपत्ती काय आलती?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
नाही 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 पाव हां,
म्हणजे सुरुवातीचं पण सुरुवात लागवडीची काय, कुठल्या महिन्यातली लागवड आहे ह्याची?
बावीस डिसेंबर लागवड केली.
बावीस ऑगस्टला.
नाही, बावीस ऑगस्टला.
मग ऑगस्ट समजा आठ दिवस ते सोडून दिले समजा, सप्टेंबर जरी धरला पूर्ण, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, म्हणजे आज तीन महिने पंधरा दिवसाचा कालावधी उलटला.
हो.
एकदम चांगल्या पद्धतीने बाग दिसते. पाच साडेपाच फुटाची, सहा फुटाची पान आहेत, अठरा वीस इंचाचा बुंदा आहे आणि बऱ्यापैकी साईज ही एक समान दिसते. कुठं कडे कोपऱ्यालाच थोडंसं थोडंसं ते बांधाच्या ते काय ते नॉर्मल गोष्ट आहे, तिथं थोडंसं लहान रोपं दिसतील.
हो, ते डाब आहे. हां, ट्रॅक्टर फिरवलं आम्ही त्याच्यात.
अशा पद्धतीची ही बाग आणि एकदम चांगल्या पद्धतीनं इथलं व्यवस्थापन ह्यांनी व्यक्तिगत केलेलं आहे आणि खरंच मी मनापासून त्यांचे आभार पण मानतो. त्यामुळे शेवट कसं आहे, फक्त नुसती रोपंच क्वालिटीचे आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नाही. त्यासोबत शेतकऱ्याचे कष्ट आहे, मेहनत आहे, निसर्गाची साथ आहे, जमिनीची ताकद आहे, या सगळ्या गोष्टी जुळून येतात. म्हणून असं तीन साडेतीन महिन्यातली बाग एवढ्या चांगल्या जबरदस्त क्वालिटीची इथे बघायला मिळते. स्वप्नील वामन महाजन, गाव हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.